JaykumarGore यांनी मोठा दावा केलेला आहे. माझ्या विरुद्ध नदीवर जाऊन काळ्या बाहुल्या बांधतात, पूजा घालतात, पण माझं कोणी वाकडं करू शकत नाही, असं गोरे यांनी म्हटलेलं आहे.
अख्खा जिल्हा, अख्खा राज्य जयकुमार गोरेला अडवायला रोज सकाळ संध्याकाळी नदीच्या बाजूला जाऊन पूजा घालते, काळ्या बाहुल्या लावते. रोज रोज पूजा घालते. अरे साध्या घरातलं पोरग आमदार 3 वेळा झाले, एक निवडणूक अशी झाली नाही की माझ्यावर केस झाली नाही. आम्हाला सवय आहे, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना केसीकडे बघत होते आता, पण निवडणूक आली जयकुमार गोरेवर केस दाखल झाली नाही असं कधी झालं नाही. अडवून अडवून गडी जमलो, अडवून अडवून गडी पडलो, पण कधी थांबलो नाही. हम किसी के रास्ते में जाते नहीं, जो हमारे रास्ते में आते हैं उसे छोड़ते नहीं. आपला फंडा क्लिअर आहे. आणि दुसरा एक विषय दादा, सावज टप्प्यात आल्याशिवाय मी कधी हात लावत नाही. आता सावज टप्प्यात आलंय, थोडीशी वाट बघा. आता सावज टप्प्यात आलंय, थोडीशी वाट बघा. आज काय जास्तीचं बोलणार नाही.